नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जळगावात वादळचा कहर, जिल्हा प्रशासनाची बाधित भागांना तात्काळ भेट, नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. जळगाव 11 जून 2025 रोजी जळगाव शहरात आसपासच्या भागामध्ये आज दुपारच्या सुमारास आलेल्या जोरदार वादळी वाऱ्यांना विजेच्या कडकडाटसह पावसाने शहराची झोडपाझोड केली.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
अनेक भागामध्ये झाडे कोसळून रस्ते पूर्णपणे अडवले गेले असून काही घराचे आणि दुकानाचे पत्रे उडून गेल्याची माहिती समोर आली आहे. विशेषतः जळगाव धुळे हायवेवर पॉलिटेक्निकल कॉलेजपासून Bambhori college दरम्यान झाडे रस्त्यावर आडवी गेल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून लगेच प्रशासन यंत्रणा मैदानात उतरली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी श्री गजेंद्र पाटोळे यांनी स्वतः संबंधित अधिकाऱ्यासह बाधित भागांना भेट देऊन पाहणी केली.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
पाचोरा मुख्य भुयारी मार्गात पडलेले झाड हटवण्यासाठी यंत्रणा कार्यरत आहे आणि खुद्द तहसीलदार व CO घटनास्थळी उपस्थित होते. मेहरून परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. संतोष Chindu Tayde राहणार Mangalpuri यांची गाय बांधाच्या वरती वीज पडून जागीच मृत्युमुखी पडली.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
प्रशासनाकडून झालेल्या नुकसानाची सविस्तर पंचनामा लवकरच करण्यात येणार असून संबंधित विभागांना तातडीने मदतीचे निर्देश दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातून माहिती देण्यात आली की जिल्हाधिकारी सर्व यंत्रणाशी थेट संपर्कात असून नागरिकांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची खात्री केली जात आहे.
SafeMusicList.com, SafeMusicList, free music for marketing and promotion music for marketing and promotional videos.
नागरिकांना प्रशासनाचा कृपया सुरक्षित ठिकाणी राहा. कोणत्याही आपत्कालीन गरज भासल्यास तातडीने 1077 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. विद्युत, नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तात्काळ दुरुस्ती आणि मदतीचा काम सुरू करण्यात आलं आहे.
SafeMusicList.com, SafeMusicList.com, marketing and promotional free music for marketing and promotional videos.
Jalgaon शहरात पावसाचा कहर, झाडांची पडझड, रस्ते ठप्प, घरावर वादळांचा परिणाम, प्रशासन सतर्क. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.